तर नमस्कार माझ्या मराठी बांधवांनो, मी अभिनंदन तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे कुबेर मराठी. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण माहिती घेणार आहोत एका स्टॉकबद्दल ज्याने ह्या ठिकाणी बायबॅक अनाऊन्स केलेला आहे. आणि मित्रांनो, ह्या बायबॅकच्या माध्यमातून ही कंपनी काय करणार आहे, तब्बल आपले 100 करोडांचे शेअर्स जे आहेत, म्हणजे 100 करोड व्हॅल्यूचे जे शेअर्स आहेत ते ह्या ठिकाणी इन्व्हेस्टर्सकडून बायबॅक करणार आहे. आणि त्याचसोबत मित्रांनो, एका स्टॉकसाठी जे काही प्राईस बँड आहे ते सांगितलं गेलेलं आहे 200 रुपये. ओके, म्हणजे 200 रुपये ह्या प्राईसवरती ही कंपनी आपले शेअर्स या ठिकाणी बायबॅक करणार आहे. सो आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊया की ह्या बायबॅकसाठी आपण अप्लाय करायला पाहिजे का आणि त्यासाठी आपण या स्टॉकमध्ये इन्व्हेस्टमेंट केली पाहिजे का, या सर्व गोष्टींविषयी आपण सविस्तररित्या या ठिकाणी माहिती घेणार आहोत. पण पुढे जाण्याआधी तुम्हाला सर्वांना एक नंबर विनंती करू इच्छितो की चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या जास्तीत जास्त मराठी बांधवांपर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. मित्रांनो, तुम्ही येता व्हिडिओ पाहता पण चॅनलला सबस्क्राईब करत नाही तर असं कसं चालेल? आपलं हृदय थोडंसं मोठं करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, कारण तुमचा एक एक लाईक आणि एक एक सबस्क्राईब माझ्यासाठी ह्या ठिकाणी अत्यंत महत्त्वाचा आहे. तर चला, जास्त वेळ न दौडता सरळ आपण या ठिकाणी व्हिडिओची सुरुवात करूया. सो मित्रांनो, ज्या कंपनीबद्दल आपण माहिती घेणार त्याचं नाव आहे नवनीत एज्युकेशन्स लिमिटेड. आता कंपनी काय करते, स्टेशनरी बनवते, म्हणजे जे काही बुक्स आहेत, नोटबुक्स आहेत त्या बनवण्याचं काम ही कंपनी करते. 167 रुपये 30 पैसे ह्या ठिकाणी प्राईस आहे. लॉंग टर्ममध्ये तुम्ही बघू शकता 1184% रिटर्न ह्या कंपनीने अद्यापर्यंत दिलेले आहेत. अर्थातच स्टॉक थोडासा वोलाटाईल आहे, त्यात काही म्हणजे द्विमत नाही आहे. सो आता आपण ह्या स्टॉकमध्ये आपण इन्व्हेस्टमेंट केली पाहिजे का, कारण ह्यासाठी जी काही रेकॉर्ड डेट दिली गेलेली आहे बायबॅकसाठी ती दिली गेलेली आहे 13 ऑगस्टची, यानी की 13 ऑगस्टच्या दिवशी ह्या ठिकाणी काय होईल, कंपनी आपले शेअर्स इन्व्हेस्टर्सकडून बायबॅक करेल 200 रुपयांच्या प्राईजवरती. म्हणजे 167चा जर आपण ह्या ठिकाणी हिशोब लावला तर एक साधारणतः 55% रिटर्न्स आपल्याला ह्या ठिकाणी डायरेक्टली ह्या बायबॅकच्या माध्यमातून मिळू शकतात. पण जर तुम्ही लकी ठरला तर, जर कंपनीने तुमचे शेअर्स खरेदी केले तर ह्या ठिकाणी ह्या बायबॅकचा तुम्हाला काय होऊ शकतो, फायदा होऊ शकतो. सो मित्रांनो, आता आपण ह्या ठिकाणी फंडामेंटलची चर्चा करूया, कारण जर सपोज करा तुम्ही शेअर्स बायबॅकसाठी खरेदी केले आणि जर सपोज करा तुम्हाला बायबॅक नाही मिळाला, सो ह्या केसमध्ये ह्या स्टॉकमध्ये तुमचं नुकसान तर होणार नाही ना, ह्याविषयी आपण चर्चा करूया. कारण जर स्टॉकचं प्राईस खाली गेलं तर ह्या ठिकाणी तुम्ही जर त्याच्यामध्ये व्यवस्थितरित्या थांबू शकलात तर लॉंग टर्ममध्ये त्याची रिकव्हरी पुन्हा होऊ शकते, जेणेकरून तुमचा ह्या ठिकाणी लॉस होणार नाही. सो बघा, 3788 कोटी ह्या ठिकाणी मार्केट कॅप आहे, म्हणजे कंपनी काय आहे ह्या ठिकाणी एक स्मॉल कॅप कंपनी असं आपण म्हणू शकतो. 167 रुपयांचं करंट प्राईस आणि 57 रुपयांचं काय बुक व्हॅल्यू आहे. 19.8चा ह्या ठिकाणी पी आहे, म्हणजे स्टॉक काय आहे एका रिझनेबल व्हॅल्यूवरती अवेलेबल आहे, कारण 20च्या खाली पी म्हणजे एक स्टॉक रिझनेबल व्हॅल्यूवर ट्रेड करतोय असं आपण या ठिकाणी म्हणू शकतो. रिटर्न ऑन इक्विटी बघू शकता 15.7चा आणि रिटर्न ऑन कॅपिटल एम्प्लॉयड 16.2चा ह्या ठिकाणी आहे. स्टॉकचं व्हॅल्युएशन तर ह्या ठिकाणी रिझनेबल दिसते. आता आपण विचार करूया ह्याच्या सेल्सचा आणि इतर गोष्टींचा. आता प्रॉफिट अँड लॉसमध्ये सेल्स बघू शकता. कंपनीचे सेल्स ह्या ठिकाणी 2013पासून जर पाहिलं तर 815 कोटी होती आणि आत्ता 1748 कोटी आहे. सेल्स ऑलमोस्ट ह्या ठिकाणी दुप्पट झालेली आहे. नेट प्रॉफिटचा विचार केला तर ह्या ठिकाणी कंपनी कंटिन्युअसली प्रॉफिटमध्ये आहे. प्रॉफिट अँड लॉस स्टेटमेंटचा जर विचार केला तर अर्थातच ह्या ठिकाणी जी काही कंपाऊंडेड सेल्स ग्रोथ आणि कंपाऊंडेड प्रॉफिट ग्रोथ आहे ती ह्या ठिकाणी थोडीशी डाऊन आहे, कारण 5 वर्षात फक्त 5% कंपाऊंडेड प्रॉफिट ग्रोथ आणि 4% कंपाऊंडेड सेल्स ग्रोथ आपल्याला ह्या ठिकाणी दिसते. कंपनी प्रॉफिटेबल आहे पण सेल्स ग्रोथ आणि प्रॉफिट ग्रोथ इतकी जास्त रॅपिड ह्या ठिकाणी नाही आहे. ओके, आता ह्या ठिकाणी विचार केला इक्विटी कॅपिटलचा, तर ह्या ठिकाणी बघू शकता 45 कोटींचं इक्विटी कॅपिटल आणि रिझर्व्स 1248 कोटींचे आणि 258 कोटींची कर्ज आहेत कंपनीवरती. म्हणजे बॅलन्स शीटमध्ये मला ही गोष्ट यांची चांगली वाटली की रिझर्व्स यांनी खूप चांगले मेंटेन ठेवलेले आहेत आणि 285 कोटींच्या इन्व्हेस्टमेंटसुद्धा ह्या ठिकाणी कंपनीकडे आहेत. कॅश फ्लोमध्ये जर आपण पाहिलं तर कॅश फ्लोमध्ये तुम्ही ह्या ठिकाणी बघू शकता कंपनीला इन्व्हेस्टमेंट्समधून सुद्धा काय होतं आहे, ह्या ठिकाणी अर्निंग होते असं ह्या ठिकाणी तर सध्या काही दिसत नाही, कारण कंपनीला ना डिव्हिडंड्स मिळत आहेत ना इंटरेस्ट थोडेसे मिळत आहेत कंपनीला, पण ते इंटरेस्ट इतके जास्त सफिशियंट नाही आहेत, फक्त 1.5-2 कोटींचे हे इंटरेस्ट आहेत, हे काही जास्त आपण ह्या ठिकाणी म्हणू शकत नाही. ओके, कंपनीला आपला जो मेजॉरिटी जो भाग आहे इन्व्हेस्टमेंटचा तो ह्या ठिकाणी काय केलेला आहे, म्हणजे इन्व्हेस्ट केलेला आहे इतर आयटम्सवरती. ओके, म्हणजे निगेटिव्ह कॅश फ्लो ह्या ठिकाणी आपल्याला दिसतोय. इन्कम डिव्हिडंट म्हणा किंवा इंटरेस्ट म्हणा ह्या ठिकाणी त्यातून त्यांना प्राप्त होताना दिसत नाही आहे. आता आपण विचार करूया शेअर होल्डिंग पॅटर्नचा. प्रमोटर होल्डिंग तुम्ही बघू शकता 63.31% प्रमोटर होल्डिंग आणि FII आणि DIचा विचार केला तर 3 ते 38% FII holding आणि DIची होल्डिंग 12.38% या ठिकाणी दिसत आहे. म्हणजे ह्यांची जी होल्डिंग आहे ती एक चांगली ह्या ठिकाणी आहे FIIची आणि DIची. सो मित्रांनो, कंपनी जी आहे ते फंडामेंटली ह्या ठिकाणी स्ट्रॉंग आहे, तर बायबॅकसाठी डेफिनेटली तुम्ही ह्या ठिकाणी काय करू शकता, ह्या स्टॉकमध्ये बाईंग करू शकता आणि बायबॅकसाठी अप्लाय करू शकता. पण बायबॅक मिळेलच ह्याची मित्रांनो काही गॅरंटी नसते. बायबॅक हा एका IPO सारखा असतो, लकीली तुम्हाला मिळाला तर मिळाला, ओके, अदरवाईज तुम्ही विसरून जा की तुम्हाला कोणताही ह्या ठिकाणी प्रॉफिट होणार आहे. ओके, सो हा पूर्णतः लकचा खेळ आहे, ही गोष्ट लक्षात ठेवा. त्यामुळे ही एक पद्धतीची रिस्क आहे, पण मला वाटते रिस्क थोडीशी कमी आहे, कारण स्टॉक आहे फंडामेंटल स्ट्रॉंग असल्याने कालांतराने तुमचं जे काही प्राईज आहे ते ह्या ठिकाणी रिकव्हरी नक्की करेल. सो आशा करतो की हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत good bye, take care and a good time. Thank you very much to all of you.